नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Navimumbai APMC व्यापाऱ्यांना गोदामासाठी देण्यात आलेला भूखंड सिडकोकडून रद्द करण्यात आल्याने व्यापारी आता आक्रमक झाले आहेत. 1998 साली सिडकोकडून व्यापाऱ्यांना देण्यात आलेला हा भूखंड बेकायदेशीरपणे प्रक्रिया राबवून सिडकोने रद्द केल्याचा आरोप APMC व्यापाऱ्यांनी केला आहे. सिडकोकडून या भूखंडाच्या विकासात सातत्याने अडथळे निर्माण केले गेले, त्यामुळे हा भूखंड विकासाधीन राहिला आणि आता व्यापाऱ्यांना याबाबत विचार करण्यासाठी योग्य मुदत न देता सिडकोने परस्पर हा भूखंड रद्द करण्याची प्रक्रिया राबवली. यामुळे 862 व्यापारी बाधित झाले असून सिडकोचा हा निर्णय म्हणजे व्यापाऱ्यांच्या व्यावसायिक हक्कांवर बाधा असल्याचे मत यावेळी व्यापारी प्रतिनिधी मोहन गुरनानी यांनी व्यक्त केले.
आमच्या जे पत्र आहे, आवेदनपत्र जे आहे ते आम्ही माननीय मुख्यमंत्रीला दिलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ते त्याच्यावर ॲक्शन घेणार आणि आम्हाला न्याय देणार. पण जर नाही झाला तर उद्या परवा आम्ही हायकोर्टमध्ये रिट दाखल करणार आहे आणि स्टेचा प्रयत्न करू. जर ते पण नाही झाला तर मी स्वतः 29 तारीखपासून इथे नवी APMCमध्ये भूक हडताळवर बसेल आणि माझे संगती 25 व्यापारी संगती राहणार दररोज आणि माझे इथून नाही पण सगळ्या महाराष्ट्राचे लोक येणार. आम्ही स्थानांतर करताना आम्हाला खूप सारी सुविधा भेटलेली होती. आमचा MOU झाला होता शासनासंगती आणि त्याप्रमाणे आम्हाला एक वेअरहाऊसचा भूखंड दिला गेला. 1998मध्ये आम्ही ते भूखंडाचे ॲग्रीमेंट केली आणि जेव्हा आम्ही प्लॅन पास सँक्शन करायला गेलो NMCकडे तर त्यांनी सांगितलं तुम्ही ह्याच्यावर हे करून घ्या, आपले ह्याची जे तुमच्या जे DC rules आहेत ते चेंज करून घ्या. तर आम्ही सिडकोला सांगितलं आणि सिडकोनी त्यांची रिप्रेझेंटेशन शासनाला केलं. शासनाने 2002मध्ये त्याच्या आमचे फेवरमध्ये ते दिला निर्णय आणि परत आम्ही सिडकोला जेव्हा घ्यायला गेलो तर त्यांनी सांगितलं आता तुम्ही ALP भरा. आम्ही सांगितलं की हे आमच्या काय वाक नाही, दोष नाही आहे, कारण की शासनाने जर आम्हाला FSI दिलेली तर आम्ही बांधणार तरी कसं. तर त्याला आम्हाला 7 वर्ष सिडकोला आम्हाला कन्व्हिन्स करायला लागले. त्याच्यानंतर 211मध्ये एक MD आले, त्यांनी आम्हाला हे करून दिला. पण 12 वाजे दुसरे जे MD आले त्यांनी सांगितलं की नाही, हे पुढचे MDला काय पॉवर नव्हता आणि त्यांनी हे केलं आहे म्हणून तुम्हाला 98पासून ALP लागणार. मग आम्ही कोर्टात गेलो, कोर्टाने निर्णय दिला आणि सिडकोला डायरेक्ट केला की तुम्ही हे जे ह्यांना ऐकून त्यांना हिअरिंग देऊन तुम्ही निर्णय घ्या. त्यांनी काय हिअरिंग दिली नाही सिडकोनी आम्हाला. 2023मध्ये आम्ही हिअरिंग करायला स्वतः त्यांच्याकडे गेलो, त्यांच्या ती हिअरिंग घेतली पण त्याचा काही निर्णय अजूनपर्यंत दिला नाही. आणि आता 1 तारीखला त्यांनी टर्मिनेशन नोटीस आम्हाला पाठवला, आमची जुनी FSI.
ते आम्हाला काय नोटीस मिळाली आणि ते त्याच्यानंतर 4 तारीख तो लेटर आम्हाला मिळाला. 5 आणि 6 सुट्टी होती. 7 तारीख कब्जा घ्यायला आले आणि 8 तारीखला त्याचा टेंडर काढला. म्हणजे एक दिवसात 57 प्लॉटचा टेंडर काढून ते बुकलेट छापून एक दिवसात सगळं काम CIDCOनी केलं. त्याच्यापासून त्याच्यामध्ये दिसून येते तर काहीतरी जास्त त्याच्यामध्ये त्याच्या मागे काहीतरी षडयंत्र आहे. आता आम्ही निर्णय केलेला आहे. आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसला सांगितलं आहे आणि मला आशा आहे की ते आम्हाला न्याय देणार आणि उद्या परवापर्यंत काहीतरी त्याच्यावर मार्ग निघेल. जर नाही निघाला तर आम्ही हायकोर्टात पिटिशन करणार आणि जर ती तिथे पण आम्ही सफर गेलो नाही तर आम्ही भूक हडतालवर बसणार असणार आणि 29 तारीखपासून.